बातमीपत्राच्या सुरुवातीला आजची सर्वात मोठी बातमी. पुण्याच्या शिवशाही बसमधील अत्याचार प्रकरणी आरोपी दत्तात्रय गाडेला शिरूर तालुक्यातील एका गावातून अटक करण्यात आली आहे. पुणे पोलिसांनी आरोपीला अखेर बेड्या ठोकल्यात. रात्री एक वाजता दत्तात्रय गाडेला अटक करण्यात आली आहे. पुणे पोलिसांनी आरोपीला लष्कर पोलीस स्थानकामध्ये आणलंय. आरोपीला आज कोर्टात देखील हजर केलं जाणार आहे. दत्तात्रय गाडेला गुणाट गावाच्या शिवारातूनच अटक करण्यात आली आहे. शेतातील कॅनलच्या बाजूला दत्तात्रय गाडे हा झोपलेला असताना त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. तब्बल पंच्याहत्तर तासांनी या आरोपीला अटक करण्यात आली आहे. त्यामुळे एकंदरीतच हा थरार रात्री एक वाजता घडल्याची माहिती सध्या समोर येते. पुण्यातील स्वारगेट बस आगारातील शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवरती बलात्कार करण्यात आला होता आणि त्या प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे हा गुणाट गावात असलेल्याची माहिती पोलिसांना प्राप्त झाली होती. त्यानुसार पोलिसांचा ताफा या ठिकाणी तैनात होता.
नका, आता पुढचं जे काय इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर जे आहेत ते
नाही, नेमकं सांगा ना काय झालं काय?
ताब्यात आहे. पुढची प्रक्रिया जी आहे ती चालू होईल, चालू राहील.
कसा सापडला तो पण?
त्याच्यानुसार तुम्हाला माहिती मिळेल. इतर काही माहिती आता देता येणार नाही.
सर, त्याने.
त्यामुळे आरोपी दत्तात्रय गाडेला अखेर अटक करण्यात आलेली आहे. रात्री एक वाजता त्याला शिरूर इथल्या एका गावातून अटक करण्यात आली आहे. या गावाला छावणीचं स्वरूप आलं होतं, कारण शंभर पोलिसांचा फौजफाटा त्याला ताब्यात घेण्यासाठी तैनात करण्यात आला होता आणि अखेर कॅनलच्या इथे झोपलेला असताना आरोपी दत्तात्रय गाडेला अटक करण्यात आली.
स्वारगेटच्या बस स्टँडमध्ये झालेल्या बलात्काराच्या प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे हा त्याच्या गावी असणाऱ्या गुणाट या परिसरात या ठिकाणी पोलिसांनी पकडलेला आहे आणि ज्याला पकडून देण्याचं काम केलंय ते ग्रामस्थ आपल्यासोबत आहे. काय सांगाल अ, दत्ता अ, कुठे होता आणि कसा सापडला?
अ, दत्ता त्या ठिकाणी आम्ही अ, गेले अ, दोन दिवस झाले त्याच्या त्या ठिकाणी अ, शोधत होते पोलीस आणि आज अ, काही तासापूर्वी त्या ठिकाणी अ, पोलिसांनी त्या ठिकाणी त्याला अ, शेतामध्ये त्या ठिकाणी खूप पाहणी करत होते. पाहणी करत असताना त्या ठिकाणी अ, पुण्यातील जे काही सर्व पोलीस अधिकारी होते त्यांच्या समेत गावातील सर्व तरुण होते. तो काल अ, इकडं अ, टाकी अ, नेरवी रोडला त्या ठिकाणी तो पाणी पिण्याच्या मागे त्या ठिकाणी आलेला होता आणि नंतर त्या ठिकाणी इकडं अ, चंदनवस्तीकडे त्या ठिकाणी महेश बहिरट यांच्या घरी त्या ठिकाणी तो पाणी मागण्यासाठी आलेला होता आणि त्याचा निश्चय त्या ठिकाणी आपल्याला कळालं की तो गुनाट गावामध्येच आहे. आम्ही त्या ठिकाणी तिकडं रात्रीचे गस्त घालत होतो. गस्त घालत असताना त्या ठिकाणी सर्व पोलीस यंत्रणा होती आणि पोलीस यंत्रणेसोबत त्या ठिकाणी आम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये की आता पूर्णपणे गाव शांत झालेलं होतं आणि त्या ठिकाणी तो आमचं क्रिकेटचं ग्राउंड आहे अ, चंदनवस्तीकडे, त्या ठिकाणी तो तिथं वावर दिसत होता. मी त्याला समोर पाहिलं आणि आता अचानक त्या ठिकाणी समोर जायला भीती वाटत होती, कारण त्याच्या हातामध्ये काहीतरी पाहत होतो आणि त्या ठिकाणी गेला असताना त्या ठिकाणी त्याला आम्ही तो पळण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी सावध होतो, पण त्या ठिकाणी त्याला मी पळत जाऊन पकडलं.
अ, नक्कीच अ, आणखी काही अ, युवक त्यांच्यासोबत होते. काय सांगाल, काय घटना आणि कशी घटना तुम्ही त्याला पकडलेली?
काय दोन दिवसापूर्वी पोलीस अ, रात्रंदिवस त्याला पाहत होते. अ, ये- येणं जाणं जाणं येणं पोलिसांचा जास्त प्रवास अ, जास्त त्रास त्यांना सहन होत नव्हता. अ, रात दिवसभर पोलीस तिथे त्या ठिकाणी अ, चौपला ठिकाणी थांबले होते. पण आम्ही सर आणि आम्ही अ, घरी थांबलो होतो. सर घरी थांबला असताना पोलीस आले, जोरदार चौकशी केली. जोरदार चौकशी केला असता त्याला काही गोष्टी विचारपूस झाली. पोलिसांनी दोन त्याच्या कानाखाली आणल्या. तर त्याचा तो राग आम्ही दोघांनी मनात धरून लाड याला काही करून त्याला घावून द्यायचा, धरून द्यायचा. तर त्याला आम्ही पोलिसांनी दीड वाजता पोलिसांच्या स्वाधीन केला.
अ, नक्कीच अ, अ, या ठिकाणी दत्ता गाडे हा आरोपीला या ठिकाणी गुन्हा या ठिकाणी आड- अ, पकडलं गेलेला आहे. अमोल दरेकर, जय महाराष्ट्र, शिरूर, पुणे.
तर अखेर या आरोपीला बेड्या ठोकण्यात आलाय. या संदर्भातील अधिकचा तपशील पाहूयात. पुण्याच्या शिरूर तालुक्यातील एका गावातून या आरोपीला अटक करण्यात आली आहे. रात्री एक वाजता आरोपी दत्तात्रय गाडेला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलं. आरोपी गुनाटगावच्या शिवारात लपून बसला होता. ज्या शेतात आरोपीला शोधण्यासाठी सर्च ऑपरेशन सुरू होतं तिथं तो सापडलाच नाही. दत्तात्रय गाडे रात्री नातेवाईक महेश बहिरट यांच्या घरी साडेदहा वाजता आला होता. दत्तात्रय गाडेनं नातेवाईकांकडून पाण्याची बाटली घेतली. माझी मोठी चूक झाली, मला सरेंडर करायचं असं सांगून तो तिथून निघून गेला. नातेवाईकांनी आरोपी दत्तात्रय गाडे आल्याची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी घराच्या परिसरात दत्तात्रय गाडेचा शोध सुरू केला. पोलिसांना आरोपीचा बदललेला शर्ट सापडला. त्याचा वास डॉग स्क्वॉडला दिला. डॉग स्क्वॉडनं पुढील रस्ता पोलिसांना दाखवला. मात्र आरोपीच्या ठिकाणावरून आला होता तिथं परतलाच नाही. आरोपी नातेवाईकांच्या घराच्या परिसरात असलेल्या बेबी कॅनॉलमध्ये झोपून राहिला. शेतातील कॅनॉलच्या बाजूला झोपलेला असताना आरोपीला अटक करण्यात आली. तब्बल पंच्याहत्तर तासांनी आरोपीला बेड्या ठोकण्यात पुणे पोलिसांना यश आलं. शंभर ते दीडशे पोलिसांच्या टीमकडून आजूबाजूच्या ऊसाच्या शेतामध्ये शोध मोहीम राबवण्यात आली. रात्री उशिरापर्यंत गुनाट गावातील ग्रामस्थांच्या मदतीनं अखेर दत्तात्रय गाडेला अटक करण्यात यश आलं.
तर या संदर्भातली अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, रात्री हा थरार घडल्याचं पाहायला मिळतंय. अखेर दत्तात्रय गाडेला अटक करण्यात आली, या पुढची कारवाई कशी असेल या संदर्भातली अधिकची माहिती.
खरं तर आपण हा सगळा घटनाक्रम जो आहे तो प्रेक्षकांना दाखवलेला आहे आणि मागील पंच्याहत्तर तासामध्ये नेमकं काय काय घडलं, दत्तात्रय गाडे कशा रीतीने फरार होता आणि दत्तात्रय गाडे कुठे राहिला आणि त्याने कसं हे सगळे बहात्तर पंच्याहत्तर तास पुणे पोलिसांसाठी आव्हानात्मक बनवले, हे सगळं चित्र जे ते स्पष्ट होतंय. खरं दत्तात्रय गाडे त्या मुलीवरती अत्याचार करून स्वारगेट बस स्थानकातूनच जो आहे तो शिरूरकडे जाणारी बस जी आहे, त्या गावाकडे जाणारी बस जी आहे ती पकडून गेल्याचं चित्र जे आहे ते सी सी टी व्हीच्या माध्यमातून पाहायला मिळालं होतं आणि त्याच्या अनुषंगाने जे आहे ते पुणे पोलीस सगळा तपास मागील काही दिवसांपासून करत होते, परंतु त्या गावातून तो दुसऱ्या कुठल्या गावाला जाण्याचं कुठलंही दृश्य जे आहे ते पुणे पोलिसांना दिसलं नाही आणि पुणे पोलिसांना तो गावामध्येच कुठेतरी जो आहे तो राहतोय अशा प्रकारची शंका निर्माण झाली आणि इकडे आजूबाजूला गावाच्या परिसरामध्ये चौकशी जी आहे ती पुणे पोलिसांनी सुरू केली आणि त्यानंतर रात्री अपरात्री जो आहे तो त्याच्या जवळच्या नातेवाईकांकडे आल्याची माहिती काल रात्री आणि परवा दिवशी रात्री जी आहे ती पुणे पोलिसांना मिळाली आणि काल रात्री साधारणतः साडेदहा वाजता दत्ता जो आहे तो त्याच्या जवळचे नातेवाईक असणाऱ्या बहिरड्यांच्या घरी गेलेला होता आणि तिथे पाण्याची बाटली मागितली आणि त्यानंतर तो स्वतःहून म्हणाला की मला या सगळ्याचा पश्चाताप होतोय आणि मला सरेंडर करायचं आहे अशा प्रकारचं मत त्यांनी व्यक्त केलं, परंतु तो घरातून शर्ट बदलून निघून गेला आणि त्यानंतर ही सगळी माहिती जी आहे ती नातेवाईकांनी लगेचच पोलिसांना दिली आणि त्यानंतर पोलिसांनी चक्र जी आहे ती पुन्हा हातामध्ये घेतली आणि त्या घराच्या आजूबाजूला पुणे पोलिसांनी शोध मोहीम राबवली आणि घराच्या जवळच असणाऱ्या एका कॅनलमध्ये हा दत्ता गाडे जो आहे तो लपून बसलेला होता, तो पुणे पोलिसांना आढळला आणि साधारणतः दत्ता गाडे दिसल्या क्षणी पुणे पोलिसांनी त्याला ओळखले आणि अगदी एका मिनिटाच्या आत तिथून त्याला उचलून गाडीमध्ये ढेकलं ठेवलं आणि कोणाला न सांगता ती गाडी जी आहे ती थेट पुण्याच्या दिशेने जी आहे ती निघाली आणि ती एकटी गाडी जी आहे ती थेट पुण्याच्या लष्कर पोलीस स्टेशनला येऊन पोहोचली. अगदी दत्ता गाडेला ताब्यात घेतल्याची माहिती केवळ तिथल्या कॉन्स्टेबल्स आणि त्यांनी डायरेक्टली डी सी पींना फोन केला आणि सी पींना फोन केल्याची माहिती जी आहे ती सध्या मिळते, कारण का आजूबाजूला जे सगळे पोलीस कर्मचारी होते त्यांना देखील ही माहिती दत्ता गाडे सापडल्याची मिळाल्याची या सगळ्या यंत्रणेने जी आहे ती दिलेली नव्हती, कारण का त्याची सुरक्षितता फार महत्त्वाची होती, कारण का त्याच्या जीविताला धोका निर्माण होऊ शकतो म्हणून ही सगळी काळजी जी आहे ती घेतली जात होती. परंतु आता दत्तात्रय गाडेला अटक केलेली आहे आणि आज पहाटेच त्याचं सगळं मेडिकल म्हणजेच वैद्यकीय चाचणी जी आहे ती ससूनला पूर्ण केलेली आहे आणि सध्या पुण्यातील याच लष्कर पोलीस स्टेशनच्या वरच्या मजल्यावरती जो आहे तो दत्तात्रय गाडे आहे. वरच्या मजल्यावरती लॉकअप जे आहे ते आहे आणि वरच्या मजल्यावरच्या लॉकअपमध्ये सध्या दत्तात्रय गाडेला ठेवण्यात आलेला आहे. ही सगळी इमारत जी आहे ती इंग्रजकालीन आहे आणि लष्कर पोलीस स्टेशनची ही सगळी इमारत आहे आणि या इमारतीमध्ये सध्या दत्तात्रय गाडेला जे आहे ते ठेवण्यात आलेलं आहे आणि अगदी काही मिनिटांमध्ये किंवा काही तासांमध्ये दत्तात्रय गाडेला या ठिकाणाहून बाहेर काढू शकतात आणि कदाचित अकरा वाजेपर्यंत जे आहे ते दत्तात्रय गाडेला कोर्टामध्ये देखील हजर करू शकतात, अशा प्रकारची स्थिती आहे. कारण का दत्तात्रय गाडेचा ऑलरेडी रिमांड रिपोर्ट जो आहे तो पुणे पोलिसांनी बनवलेला आहे. त्याला रिमांड का घ्यायचे आहे, त्याला या सगळ्या गुन्ह्यामध्ये आरोपी केल्यानंतर पुणे पोलिसांना पोलीस कोठडी जी आहे ती का आवश्यक आहे, या सगळ्याची कागदोपत्री तयारी पुणे पोलिसांनी मागील काही दिवसांपासूनच पूर्ण केलेली होती. त्यामुळे कदाचित अकरा वाजता जे आहे ते दत्तात्रय गाडेला पुणे पोलिसांकडून कोर्टामध्ये पुणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर केलं जाऊ शकतं. इथून बाहेर काढून त्याला पुणे जिल्हा सत्र न्यायालय जे काही शिवाजीनगर ठिकाणी आहे त्या ठिकाणी त्याला घेऊन जाऊ शकतात आणि त्या ठिकाणी जाऊन पोलिसांकडून रिमांड रिपोर्ट सादर केला जाऊ शकतो. आणि दत्तात्रय गाडे नेमका स्वारगेट बस स्थानकामध्ये कसा पोहोचला, दत्तात्रय गाडे नेमका शिवशाही या बसचा दरवाजा उघडून आतमध्ये कसा गेला आणि ही सगळी घटना कशी काय घडली याचा तपास जो आहे तो पुणे पोलीस करू शकतात.
निश्चित रोहन, जसा तुम्ही उल्लेख केला की त्याला कोर्टात देखील हजर केलं जाणार आहे. रात्री एक वाजता पोलिसांनी दत्ता गाडेला ताब्यात घेतलं, त्यानंतर दत्ता गाडेची पोलिसांनी चौकशी केली आहे का आणि या प्राथमिक चौकशीमध्ये दत्ता गाडेने या संपूर्ण प्रकरणासंदर्भातली माहिती काही स्पष्ट केली आहे का?
खरं तर रात्री उशिरा जे आहे दत्ता गाडेला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यानंतर आतापर्यंत साधारणतः पाच सहा तासामध्ये पुणे पोलिसांनी किती चौकशी केली असेल हा भाग वेगळा आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाची बातमी जी आपल्याला समजते की दत्ता गाडेला आणल्यानंतर खाण्यासाठी जे आहे ते जेवण देण्यात आलेलं आहे. कारण का दत्ता गाडे कालपासून जेवला नसल्याची माहिती दत्ता गाडेंनी पुणे पोलिसांना दिलेली आहे. कारण का तो इकडे तिकडे घरामध्ये जायचा, काही एका वयोवृद्ध आजीला जे दत्ता गाडेंनी काल खाण्यासाठी काहीतरी मागितलं परंतु त्यांनी काही खायला दिलं नाही, फक्त पाणी जे आहे ते त्यांनी दिलं. आणि आज देखील भैरट नावाच्या कुटुंबियांकडे ज्यावेळेस गेला होता त्यावेळेस देखील पाणी त्याला देण्यात आलं, परंतु त्याला खायला त्यावेळेस तिथं घरामध्ये मिळालं नाही. त्यानंतर दत्ता गाडेला कॅनॉलच्या परिसरामधून ताब्यात घेतल्यानंतर पुणे पोलीस ज्यावेळेस पुण्यातल्या या लष्कर पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आले त्यावेळेस दत्ता गाडेला जे आहे ते खाण्यासाठी या ठिकाणी देण्यात आलं आणि पुढची प्रक्रिया जी आहे ती पुणे पोलीस करतायत.
निश्चित
कदाचित थोड्या वेळामध्ये स्वतः पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त, पोलीस सहआयुक्त जे आहेत ते या ठिकाणी पोहोचू शकतात आणि त्यांच्याकडून या सगळ्या प्रकरणी दत्ता गाडेची चौकशी जी आहे ती केली जाऊ शकते.
निश्चित रोहन, त्यामुळे एकंदरीतच आता या पुढच्या प्रकरणासंदर्भातला काय तपशील समोर येतो याकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.